नमस्कार मैत्रिणीनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणीनो, वयानुसार फॅशन केली तर आपण सुंदरच दिसतो. जसे वय वाढत जाते तसे हेवी वर्कच्या भडक रंगाच्या साडीपेक्षा soft, light weight, simple sober साड्या नेसायला आवडतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर अशा युनिक कॉटनच्या साडींचे डिझाईन्स घेऊन आलेले आहे, ज्या पस्तीस ते साठ वयाच्या महिलांनी नेसल्यावर रिच आणि क्लासिक लुक मिळेल. सध्या अशा ब्युटिफुल हँडलूम कॉटन साड्या फारच फॅशनमध्ये आहेत. या ब्युटिफुल साड्यांमध्ये प्लेन कलर्स आणि त्यावरती युनिक डिझाईनची प्रिंटेड ब्लाऊज दिलेला आहेत. प्लेन साडीवरती प्रिंटेड ब्लाऊज हे कॉम्बिनेशन नेहमीच हाय क्लास लुक देतात आणि या साड्यांमध्ये तुम्हाला अतिशय सुंदर सुंदर कलर्स पाहायला मिळतात. जर तुमचं वय जास्त असेल तर भडक रंगाच्या किंवा हेवी वर्क साडीऐवजी जर तुम्ही अशा साड्या निवडलात तर साडीमध्ये अधिक सुंदर आणि स्मार्ट दिसाल. या ब्युटिफुल साडीवरती oxide jewellery, fabric jewellery high class look देते. ऑफिस वेअरसाठी तुम्ही अशा साड्या निवडू शकता. अशा साडीमध्ये दिवसभर तुम्ही आरामही राहू शकता आणि स्टायलिश लुक मिळतो. या ब्युटिफुल साड्यांमध्ये अतिशय सुंदर सुंदर कलर्स तुम्हाला पाहायला मिळतात. जर तुमचं वय चाळीसपेक्षा जास्त असेल तर तुम्ही अशा लाईट वेट आणि सॉफ्ट फॅब्रिकच्या साड्या निवडा. अशा साड्या नेसलात तर साडीमध्ये हाय क्लास दिसाल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा.